अरे, हा गल्ला आहे का? त्याच्यामध्ये पैसे आहे का? अरे वा, त्याच्यामध्ये पैसे बरोबर आहे का? पप्पा, या बघा, मला गल्ला सापडला.
गल्ला सापडला?
हा.
कुठं?
रस्त्यावर.
अरे वा.
पप्पा, त्याच्यामध्ये पैसे आहे वाटत.
हा. अरे, लय पैसे याच्यामध्ये.
हा.
आयला, बरं झालं. कुठं सापडला?
रस्त्यावर.
रस्त्यात?
हा. करायचे का?
आयला, पण ते पैसे आता काहीतरी आणायला लागेल रे फोडायला गल्ला.
नाही ते असं.
चाकू आणतो का?
हा.
चाकू आणतो का घरातून?
हा.
लवकर आण, लवकर आण चाकू. हा.
पप्पा.
काय?
नाही सापडू राहिला.
चाकू नाही सापडला?
नाही.
थांब, इथंच थांब, मी पाहतो. हा.
हा.
तवर याच्यातून निघत आहे का पाय असं हालून हालून. हा, मी पाहतो चाकू.
पप्पा.
काय रे, काय झालं?
भूत.
हा?
भूत.
कुठे?
ते काय तिकडं.
ए बाबू, ए, लय डेंजर भूत आहे ते. अरे बाप रे, ते गल्ला घेतला का? आयला, मी चाकू आणायला घरामध्ये गेलो, ते भूत कसं काय आलं तिथं? आयला, काय खरं नाही माऊली.
त्याला जाऊ द्या, लावू द्या पप्पा.
अ बाप रे.
जा ना.
माऊली.
हा.
ओ बाबू, ए, तू इकडे तर नाही न्यायचं? हा?
मला काय माहिती.
बापरे, तू घरामध्ये जाय पहिले, मी पाहतो एक मिनिट. अरे बापरे, ते कुठं जातो काय नु? ओय.
गल्ला पाहिजे.
ओय, दे गल्ला दे, माया पोराला सापडलाय तो.
पप्पा, मला
ए अरे, तू मधी वय ना, ती इकडे येऊ राहिली, वय ना मधी. दे लवकर गल्ला, माया पोराला सापडलाय तो. ए बाबू, बाबू, ए बाबू, ती इकडे यायला लागली. ए बाबू, बाबू, वयमध्ये तू भेव वाट राहिले तुला. अरे मला भेव वाट राहिले. ए, ती घरामध्ये चाली. बाबू, बाबू, ए ती घरामध्ये.
तिचा गल्ला कस काय आणला?
ए घेऊन जाय, घेऊन जाय. तुझा होता तर मला, आम्हाला नव्हतं माहिती, मा पोराला माहित नव्हतं काही. घेऊन जाय बाबू, वय तिकडे. ए बाबू, ए ती ए बाय आयला, ओय, ती दार वाजू राहिली माऊली, दार वाजू राहिली ती.